आपण सगळेजण आपापली उपासना आपापल्या परीने करत असतो. आपले मालक ते आपल्याकडून करून घेत असतात. आपण ती श्रीचरणी वेळोवेळी समर्पितही करत असतोच. पण ते म्हणतात ना, मन चित्ती ते वैरी न चिंती. आपण माझी उपासना मान्य होत असेल का? ती माझ्या माऊलीपर्यंत पोहोचत असेल का? एक ना दोन कित्येक प्रश्न उत्पन्न होतात. किमान माझ्यासारख्याच्या मनात तर होतातच. पण मग नैसर्गिक प्रक्रिया, मी उत्तर शोधायला निघतो. शेवटी ज्याने प्रश्न निर्माण केला त्यानेच उत्तरही द्यावे ही प्रार्थना करून थकून जातो. माझी माऊलीही माझी काळजी घेत आहे, मला उत्तर देते. असे काहीसे हल्लीच घडले आहे. काही वर्षांपूर्वी एक भक्त, ज्याचे नाव माधव होते, स्वामी समर्थांची आराधना करत होता. एकदा तो आपल्या कुटुंबासोबत एका धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी एका दूरस्थ गावात गेला. परंतु त्यावेळी रस्त्यावर एका मोठ्या अपघात झाला. एका ट्रकाने त्याच्या गाडीला धडक दिली. गाडीचे सगळे काच तुटले आणि गाडीचा चक्काचूर झाला. त्याला व त्याच्या कुटुंबाला शारीरिक जखमा होऊनही ते जिवंत होते. असंख्य लोक या घटनेला पाहायला आले. आणि त्यांना हा चमत्कार वाटला. माधव भक्ताच्या मनात गोंधळ होताच त्याने लगेच स्वामी समर्थांचे ध्यान केले. त्याला एक विचार आला, हे स्वामी, तुमच्या आशीर्वादानेच आम्ही जिवंत आहोत. तेवढ्यात एका गडबडलेल्या आवाजात स्वामी समर्थांचे एक रूप त्याच्यासमोर प्रकट झाले. स्वामींच्या रूपाने त्याला शाश्वत केले की तुम्ही माझ्या आशीर्वादाने सुरक्षित आहात. मी तुमच्या कुटुंबाचे रक्षण करणार आहे. माधव भक्ताला त्या ठिकाणी अपघात झाला होता त्या ठिकाणी 2 आठवड्यानंतर फिरून आला. त्याने पाहिले की गाडी जरी पूर्णपणे ध्वस्त झाली असली तरी गाडीतील त्याच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला थोडाफार जखमा झाल्या होत्या, पण सर्वांची जीवित वाचणी झाली होती. माधवने ते पाहून पुन्हा स्वामींचे आभार मानले आणि त्याच्या भक्तीचा प्रसार सुरू केला. त्याने सांगितले की स्वामींची कृपा व आशीर्वाद नक्कीच प्रत्येक भक्तावर असतात. स्वामी समर्थांच्या या चमत्कारी अनुभवामुळे भक्तांचा विश्वास त्याच्यावर आणखी दृढ झाला. त्यांच्या आशीर्वादाने अनेक जण जीवनात संकटांचा सामना यशस्वीरित्या करू शकतात. आणि स्वामींच्या चमत्कारी कार्यामुळे हे स्पष्ट झाले की स्वामी समर्थ हे एक महान गुरु होते, ज्यांच्या कृपेमुळे भक्तांच्या जीवनात एक नवा प्रकाश पडला. आशीर्वादांचा अनुभव असाच प्रत्येक भक्ताला मिळो आणि स्वामी समर्थांच्या कृपेने त्यांचा जीवन प्रवास सुखमय होवो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय.